तर बीडमध्ये आज OBCंची Maha Elgar सभा देखील आहे. या सभेचा Teaser समोर आलाय. मी येतोय, तुम्ही नक्की या अशा आशयाचं ट्विट भुजबळांनी केलेलं आहे आणि OBC बांधवांना आवाहन केलंय. दरम्यान भुजबळ आज सभेत काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या सभेच्या पार्श्वभूमीवरती जय्यत तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. तर बीडमध्ये भुजबळांची ही सभा असणार आहे. Maha Elgar सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
नंतर मी बघायला गेलो आणि मी पाहिल्यानंतर मात्र मी मला स्वतः रोखू शकलो नाही की हे काय चाललंय.
यावेळेस आता जरांगे पाटलांसंदर्भात पुन्हा एकदा भुजबळ काही बोलतात का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. इथल्या तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विनोद जिरे यांनी, आपण बघूयात.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला ज्या बीडमध्ये हिंसक वळण लागलं होतं त्याच बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांची सभा झाली होती आणि त्यानंतर आता OBCंची Maha Elgar जाहीर सभा होत आहे. दुपारी 2 वाजता Chhagan Bhujbal हे बीडमध्ये दाखल होणार आहेत. आपण पाहू शकता बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलावर ही जाहीर सभा होत असून सकल OBC बांधवांकडनं जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी खुर्च्या लावण्यात आलेल्या आहेत, झेंडे लावण्यात आलेले आहेत, जे OBCंचे नेते आहेत राज्यभरातले त्यांचे फ्लेक्स देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. भाजप नेत्या पंकजा मुंडे असतील, त्याचबरोबर माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, महादेव जानकर, प्रकाश शेंडगे, TP Munde यांच्यासह जे OBCचे नेते आहेत त्यांचे फ्लेक्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. शहरात देखील फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. जवळपास 50,000 खुर्च्याचं नियोजन आयोजकांनी केलं असून या ठिकाणी खुर्च्या देखील लावण्यात आलेल्या आहेत. भव्य असं स्टेज देखील या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. जवळपास या ठिकाणी 50 बाय 80 असं स्टेज या ठिकाणी लावण्यात आलं असून या ठिकाणची जी तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. विनोद जिरे, Saam TV, Beed.